शांतीसागर पार्क आणि पांगरे नगर परिसरातील नागरिकांची प्रतीक्षा अखेर संपली असून दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या अत्यावश्यक विकास कामांचे भूमिपूजन आज विधिवत करण्यात आले. या विकास कामामुळे परिसरातील वाहतूक व्यवस्थेत मोठी सुधारणा होणार असून नागरिकांच्या दैनंदिन आयुष्यातील अनेक अडचणी दूर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या महत्त्वाच्या कामासाठी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम मंजूर होऊन प्रत्यक्षात सुरू करण्यास गती मिळाली असल्याचे स्थानिकांनी नमूद केलं. तिदमे यांच्या सहकार्यामुळेच परिसरातील मूलभूत सुविधांच्या उभारणीला चालना मिळत असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. भूमिपूजन कार्यक्रमाला सागर मोटकरी, स्वप्नील पांगरे, अक्षदा स्वप्नील पांगरे यांच्यासह परिसरातील मान्यवर, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. भूमिपूजनाचा विधी पूर्ण झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी रस्त्यांच्या कामाचे महत्त्व अधोरेखित करत पुढील काही महिन्यात या भागाचा विकास नवे रूप धारण करेल असा विश्वास व्यक्त केला.
पांगरेमा या परिसरातील रस्त्याच्या गेल्या कित्येक दिवसापासून जो प्रलंबित रस्ता होता त्या रस्त्याचं काम शुभारंभ आपण आज केलेला आहे. कारण सगळ्या नागरिकांची इथली मागणी होती की आमची एवढं चांगला सगळा म्हणजे डेव्हलप एरिया आहे व सिडको सगळे कॉन्क्रीट रस्ते झाले, आमच्याकडे नाही, तर आपण निश्चित इथले सुद्धा रस्ते सगळे कॉन्क्रीट करू. कारण आपण जे बघू की आतापर्यंत शंभर सव्वाशे कोटीची कामं नाशिक शहरात कुठेच नाही, फक्त प्रभाग चोवीस मध्ये चालू आहे. आपण बघू जेवढे मुख्य रस्ते ते आपण सगळे कॉन्क्रीट करतोय, ते झाल्यानंतर जेवढे कॉलनी रस्ते आपले तर कुठला कॉलनी रस्ता बाकी राहणार नाही. येत्या काळात आपण सर्व रस्ते कॉन्क्रीटीकरण करू. म्हणजे काय पाण्याची समस्या इथे तयार झाली, कारण कसं इथे डेव्हलपमेंटचा भाग आहे, एरिया वाढत असल्यामुळे ऑटोमॅटिक त्या लाईन ज्या आहे त्या कमी व्यासाच्या आहे, तर नवीन मोठ्या व्यासाचं लाईन टाकणं आवश्यक आहे. तर ते लाईन सुद्धा आता नवीन आपले काम मंजूर आहे, त्यामधून आपण मोठ्या व्यासाची लाईन टाकून कायमस्वरूपी जो पाण्याचा प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावू आणि राहिलेले बाकी कॉलनी रस्ते त्याचे काम आपण लगेच चालू करू. आणि त्यानंतर आपण एक तिथलं पण एस्टिमेट बनवलं, आता जो आपण ब्रिज बनवला आपल्याच म्हणजे निधीमधून झालाय त्यावेळेस त्या निधी आपण तिथं सुद्धा आता ते पा- जे पारखन त्यांच्या इथं जो रस्ता आहे आर डी सर्कलचा जो हा रस्ता कनेक्ट करायचा आहे तर त्या रस्त्याचं काम सुद्धा आपण लगेच आता त्याचा एस्टिमेट बनवू, ते सुद्धा फाईल मूव्ह करतोय, ते सुद्धा आपण तो रस्ता चांगला करून घेऊ की म्हणजे तुमच्या लोकांना एकदम सोयीस्कर रस्ता होईल. आणि आज येथे सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठगण, सर्व बालगोपाळ इथे उपस्थित झाले, त्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असे शिवसेनेच्या पाठीशी राहू द्या. निश्चित या प्रभागाचा येवा पूर्ण नुसतं नाशिकला नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू. लवकरच मिग ट्वेंटी वन विमान जे आहे ते सुद्धा आपण फायटर प्लेन, दोन फायटर प्लेनच्या प्रतिकृती आपण लेखानगर येथे लावतोय, त्याचं सुद्धा उद्घाटन आपण एवढ्या आठ दहा दिवसामध्ये घेतोय. तर माझी विनंती की आपण सगळ्यांनी धनुष्याला मतदान करा आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास जो आतापर्यंत पंचवीस वर्षात कोणी करू शकलं नाही, आपण भरपूर लोक चार चार पाच पाच टर्म निवडून दिले, आपल्याला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण त्यांना जे जमलं नाही ते काम आपण करून दाखवलं. तर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच कायम पाठीशी राहू द्या. आपण सर्व इथे उपस्थित झाले, परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो.
उपस्थित नागरिकांनी सांगितले की गेल्या काही वर्षांपासून रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस खराब होत होती. पावसाळ्यात चिखल, खड्डे, वाहतूक कोंडी अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. या कामामुळे परिसरातील पायाभूत सुविधा मजबूत होतील आणि शांतीसागर पार्क, पांगरे नगर परिसराचा चेहरा बदलून विकासाचा नवा अध्याय सुरू होईल. कार्यक्रमाच्या शेवटी स्थानिकांनी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांचे आभार मानत अशा विकासात्मक उपक्रमांची मालिका पुढेही सुरू राहील अशी आशा व्यक्त केली आहे. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, CIDCO.